परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भुसावळ शहरातील स्टेशन परिसरात असलेले त्यांच्या स्मारकाला आज भुसावळ शहरातील समाजबांधव, सर्व स्तरातील नागरिक आणि राजकीय पक्षांनी आपल्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहिली व यावेळी प्रशासन, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने स्मारकाजवळ आपली उपस्थिती दर्शवली. भुसावळ शहरातील सर्वच नागरिक मोठ्या संख्येने यावेळी पाहावयास मिळाले.
यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमच्या ताई गायत्रीताई भंगाळे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. सर्वांचा आंबेडकर जनतेचा आशीर्वाद आणि या निमित्ताने बाबासाहेबांना अभिवादन करून ताई या ठिकाणी सर्वांच्या भेटीस आलेले आहे.
आज सहा डिसेंबर विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि यानिमित्त आम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, सगळे त्यांच्यावर प्रेम करणारे सगळे नागरिक यांच्यातर्फे विनम्र अशी अभिवादन आम्ही दिलेलं आहे आणि त्यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून त्यांना विनम्र अभिवादन देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी दिलेले शिकवणूक आहे त्याच्यावर अंमल करायचा आम्ही मन.